तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भूताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता.
साधारण 90तल्या काळातील ही गोष्ट एका सत्य घटनेवर आधारित, त्यामुळे या गोष्टीत वापरलेल्या पात्रांची नावे इथे काल्पनिक वापरली आहेत. जयेश शाळा सुटल्यावर त्या दिवशी त्याच्या एका मित्राकडे गेला होता. आदल्या दिवशी जयेश आजारी असल्यामुळे त्याला शाळेत जाता आलं नसल्याने तो त्या दिवशीचे शाळेत झालेल्या अभ्यासाचे नोट्स त्याच्या मित्राच्या घरी जाऊन आपल्या वहीत उतरवत होता. सोबत त्याने आजच्या दिवशीचा होमवर्कही तिथेच बसून पूर्ण केला. तोच त्याच्या मित्राच्या लँडलाईनवर जयेशच्या आईचा फोन आला. रात्र बरीच झाली आहे, जेवायला घरी निघून ये, असा त्याला त्याच्या आईचा निरोप मिळाला. तसा जयेश पटापट बॅग भरून त्याच्या मित्राच्या घरून निघाला. जयेश, जाशील ना बाळा घरी एकटा, की येऊ मी तुला सोडायला? जयेशच्या मित्राचे वडील जयेशला म्हणाले. हो काका, जाईन मी घरी एकटा, जयेश म्हणाला. आणि आपल्या मित्राचा आणि त्याच्या घरच्यांचा निरोप घेऊन तो त्याच्या घरच्या वाटेला लागला. जयेशच्या आईची आणि जयेशच्या मित्राच्या घरच्यांची काळजी ही साहजिकच होती, कारण त्या काळात लहान मुलांच्या अपहरणाच्या घटना प्रचंड वाढल्या होत्या. वर्तमानपत्रात तर दिवसाला एखादी अपहरणाची किंवा मूल हरवल्याची बातमी असायचीच असायची. या सगळ्या घटनांमुळे त्यांची ही काळजी ही साहजिकच होती. जयेश त्या रात्री एकटाच त्याच्या घराकडे जायला निघाला होता. तो रस्ता तर त्याचा नेहमीचाच ओळखीचा होता, पण रात्र होताच त्या रस्त्यावरची माणसांची रहदारी आपणच कमी झाली होती. आसपासची दुकानेही बंद झाली होती. त्यामुळे त्या निर्मनुष्य रस्त्यावर एक प्रकारच्या अनामिक भीतीचं वातावरण तयार झालं होतं. तो जयेशची नजर रस्त्याकडेच्या एका धूळ खात पडलेल्या गाडीवर गेली. त्याला त्या गाडीपाठी काहीतरी हालचाल जाणवली, म्हणून तो काही क्षण तिथेच थांबला. तोच त्याला गाडीपाठी अंधारात लपलेल्या एका माणसाचा चेहरा दिसला. स्ट्रीट लाईटचा उजेड त्याच्या चेहऱ्यावर आला होता. जयेशने त्याला पाहिलं याची त्यालाही जाणीव झाली आणि तो सरळ गाडी पाठून बाहेर आला. जाडजूड शरीराचा तो तोंडात एक मोठी सिगारेट घेऊन होता. त्याच्या शरीरावरचे कपडे चिखलाने माखलेले आणि काही ठिकाणी फाटलेले होते. तो एकटक जयेशकडेच पाहत होता. ज्या अर्थी तो असा जयेश यायच्या वेळी गाडीपाठी लपला होता, त्या अर्थी त्याच्या मनात नक्कीच काहीतरी वाईटच चाललं होतं असणार. जयेशला हे जाणवलं आणि तो घाबरून झपझप पावलं चालू लागला. भयानक बाब म्हणजे तो माणूसही जयेशच्या पाठून त्याच्याच वेगात येत होता.
जयेशने जेव्हा वळून त्याच्याकडे पाहिले तेव्हा त्या माणसाच्या चेहऱ्यावरचे खुनशी हास्य त्याला अजूनच घाबरवून गेले. जयेशने इथे तिथे पाहिले, मदतीसाठी तिथे एकही मनुष्य नव्हता. जयेश रस्त्याने धावत सुटला. तो आरडाओरडा करू लागला. त्याच्या पाठी तो माणूसही जयेशचा पाठलाग करू लागला. जयेश अधूनमधून पाठी वळून तो माणूस त्याच्याजवळ तर आला नाही ना याची खात्री करत होता. तो जयेश कोणावर तरी जाऊन धडकला. त्या रस्त्यावर त्यांच्याशिवाय अजूनही कोणी आहे हे पाहून जयेशच्या जीवात जीव आला. काका, काका, मला वाचवा, तो माणूस माझा पाठलाग करत आहे, असं म्हणत जयेशने वळून पाठी पाहिले. एव्हाना पाठलाग करणारा तो माणूसही तिथे येऊन पोहोचला होता. पण जयेशला कळलं नाही तो माणूस तिथे एका दुसऱ्या माणसासमोर असून देखील असा विक्षिप्तपणे का हसत होता. तोच त्या दुसऱ्या माणसाने जयेशचा हात घट्ट पकडून धरला आणि जयेशला त्या माणसाच्या हसण्यामागचं कारण समजलं. ते दोघेही एकमेकांना सामील होते. जयेश तर आता फारच घाबरला. तो आरडाओरडा करू लागला. तोच त्या माणसाने जयेशचं तोंड घट्ट आवळलं. ते दोघे जयेशला खेचत रस्त्याकडेला घेऊन जाऊ लागले. जयेशला लवकरात लवकर काहीतरी करावंच लागणार होतं. जयेश त्या माणसाच्या हाताला नखाने कोचू लागला आणि त्याच वेळी त्याने त्या माणसाच्या हाताच्या बोटांचा जोरदार चावा घेतला. क्षणभरासाठी त्या माणसाने जयेशचा हात सोडला आणि याचाच फायदा घेत जयेश तिथून बाजूच्याच घराजवळ पळत गेला. जयेशने पाहिलं त्या घराचं दार बाहेरून टाळं लावून बंद केलेलं होतं. ती माणसंही तोपर्यंत त्या घराच्या अंगणात येऊन पोहोचली होती. ती हळूहळू जयेश जवळ येऊ लागली. काय रे, आता कुठे पळशील? ती विक्षिप्तपणे हसत म्हणाली. जयेश घामाघूम झाला होता. तोच त्याला त्या घराचं दार उघडल्याचा आवाज आला. पण जयेशची नजर अजूनही त्या दोघा माणसांवरच लागून होती. ती माणसं अचानकच त्यांच्या जागीच थांबली. त्यांच्या चेहऱ्यावरचे भावच बदलून गेले. ते दोघेही जयेशच्या पाठी त्या घराच्या अर्धवट उघडलेल्या दाराच्या आत पाहू लागले. ते असे पाहत होते जणू त्यांनी एखाद्या भूतालाच पाहिले असावे. अचानक असं काय झालं की ते दोघे त्यांचा जीव घेऊन पळत सुटले. तसा जयेशच्या जीवात जीव आला. त्याने वळून आत घरात पाहिले. तिथे फक्त आणि फक्त काळा कुट्ट अंधार पसरला होता. तुम्ही कोण आहात? तुम्ही कुठे आहात? मला नाही दिसत आहात तुम्ही कुठे? जयेश त्या घराच्या आत पाहत म्हणाला. पण जयेशच्या या प्रश्नावर आतून काहीच उत्तर आले नाही. मी आजची रात्री या घरातच थांबलो तर चालेल का तुम्हाला?
आतून तरीही काहीच उत्तर आले नाही. रात्र बरीच झाली होती. जयेश थकलाही होता. अशात परत बाहेर जाणं हे त्याच्यासाठी धोक्याचं ठरलं असतं. तो त्या घरात एका धूळ लागलेल्या सोफ्यावर जाऊन बसला. असं वाटत होतं तो सोफा कित्येक वर्ष कोणी वापरलाच नसावा. त्याला तिथे कधी झोप लागली हे त्याचं त्यालाच कळलं नाही. सकाळी अचानकच त्याला एका ओळखीच्या व्यक्तीच्या हाकेने जाग आली. जयेश, जयेश बाळा उठ, तुला किती शोधलं आम्ही, तू इथे या घराबाहेर काय करतोयस? जयेशने डोळे उघडून पाहिले तर तो त्या दाराच्या बाहेर झोपून होता. हे कसं शक्य होतं? तो तर काल रात्री त्या घरातील धुळीने माखलेल्या सोफ्यावर झोपला होता. तो जयेशच्या कानांवर तिथे जमलेल्या लोकांची काहीतरी कुजबूज ऐकू आली. ह्या भूतबाधित घराने या छोट्या मुलालाही झपाटले वाटतं. 30 वर्ष झाली हे घर कोणा ना कोण्या व्यक्तीला झपाटतेच. या घरावर काळ्या शक्तींचा प्रभाव आहे. जयेशने वळून त्या घराच्या दाराकडे पाहिले. काल रात्री ते गुंड जेव्हा जयेशचा पाठलाग करत इथवर आले होते तेव्हा जयेशला या दारावर बाहेरून कुलूप दिसले होते. पण अचानकच त्या घराचं दार उघडलं आणि आतील दृश्य पाहून ते गुंड भीतीने घाबरून पळत सुटले. पण या सगळ्यात ते कुलूप लावलेलं दार आतून उघडलं कसं याचा जयेशला काल विचारच आला नव्हता. जयेश त्याच्या आई वडिलांसोबत तिथून निघून गेला. तिथून जात असताना जयेशच्या संपूर्ण अंगावर त्या बंगल्यातील सोफ्याची धूळ लागलेली होती.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.